नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण दोन मित्रातील गप्पा पाहणार आहोत. चला मग. तर या सूरज आणि रवी या दोघांमधल्या गप्पा आहेत. ते सहज एकमेकाशी बोलत आहेत आणि बोलताना एकमेकाला विचारलेले हे प्रश्न आणि उत्तरे आहेत. तर बघा, सूरज हा रवीला काय करतो? प्रश्न विचारतो, "When do you go to bed?" तू केव्हा झोपतोस? तर रवी म्हणतो, "At about 11 o'clock", म्हणजे 11च्या सुमारास. तुम्ही तुमच्या मनाने दुसरं काही उत्तर देऊ शकता, 10 o'clock, 8 o'clock, 9 o'clock. तर पुढे सूरज दुसरा प्रश्न विचारतो, "Why so late?" इतक्या उशिरा का? तर रवी म्हणतो, "I watch TV program daily." मी काय करतो? दररोज TV कार्यक्रम पाहतो. जे TV पाहत असल्यामुळं काय होतो? लेट झोपतो. तर पुढे सूरज म्हणतो, "You are lucky. Doesn't your father make you go to bed early?" सुदैवी आहेस, तुझे वडील तुला लवकर झोपायला भाग पाडत नाहीत का? तर पुढे रवी म्हणतो, "No, he doesn't. He is, however, very particular about the serial I view." नाही, ते तसे करत नाहीत, मात्र मी कोणत्या मालिका पाहतो याविषयी ते फार चोखंदळ आहेत. चोखंदळ आहेत म्हणजे काय? तर जागृत आहेत. म्हणजे ते रवीवरती काय करतात? तर लक्ष ठेवतात, जसे तुमचे वडील तुमच्यावरती लक्ष ठेवतात. तर आता पुढे सूरज म्हणतो, "Which serial do you view?" तू कोणत्या मालिका पाहतोस? तर रवी, "शॉर्ट एज्युकेटेड वन्स", लहान शैक्षणिक मालिका. तुम्ही सुद्धा तुमच्या मित्राबरोबर बोलताना अशी वाक्य वापरू शकता. तर सूरज रवीला म्हणतो, "You are truly fortunate." तू खरोखरच नशीबवान आहेस. तर रवी काय म्हणतो बघा, "When do you go to bed?" तू केव्हा झोपतोस? रवीही त्याला काय करतो? प्रश्न करतो, म्हणजे तू केव्हा झोपतोस म्हणून त्याला विचारतो. तर सूरज रवीला म्हणतो, "At a half past nine", म्हणजे मी रात्री जवळजवळ 9:30 वाजता झोपतो. "So early?" इतक्या लवकर? तर आता पुढे सूरज रवीला म्हणतो, "Yes, and I get up early too." हो, आणि मी उठतोही लवकरच, कारण मी लवकर झोपतो आणि लवकरच उठतो. तर रवी काय म्हणतो? "Then you never view TV program?" मग तू TV कार्यक्रम कधी पाहत नाहीस का? म्हणजेच तू लवकर झोपतो म्हणजे तू TV programme कधी पाहत नाहीस का, असं रवी सूरजला म्हणतो. तर पुढे सूरज म्हणतो, "Not often. Sometimes I do, and it is always either on Saturday or Sunday." नेहमी नाही, कधी कधी पाहतो आणि तेही एकतर शनिवारी किंवा रविवारी. तर पुढे रवी म्हणतो, "When do you get up?" तू केव्हा उठतोस?
पुढे सूरज म्हणाला, "At a 6 o'clock." 6 वाजता. रवी, "My God, I don't think I shall ever get up so early." बापरे, मी एवढ्या लवकर कधी उठेल असं मला काही वाटत नाही. पुढे सूरज रवीला म्हणतो, "Well, you must remember the proverb, early to bed and early to rise makes a man healthy, wealthy and wise." हे बघ, लवकर निजे लवकर उठे त्याला आरोग्य, संपत्ती आणि ज्ञान लाभे. ही म्हण तू लक्षात ठेवायला हवीस. पुढे रवी सूरजला म्हणतो, "Oh, I see. I must remember it." असं, मला ती लक्षात ठेवलीच पाहिजे. Thank you. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन.